अहिल्यानगर मनमाड महामार्गावरील मृत्यूचा थरकाप उडवणारा आकडा समोर आला. गेल्या तीन वर्षात तब्बल चारशे अपघात झाले असून जवळपास तीनशे जणांचा जीव गेल्याची धक्कादायक माहिती समोर आली. गेल्या पाच दशकांपासून हा महामार्ग सुस्थितीत करण्याचं फक्त आश्वासन दिलं जातं, पण प्रत्यक्षात रस्ता आजही खड्डेमय आणि जीव घेणास दिसून येतोय. या महामार्गासाठी आतापर्यंत तब्बल सतराशे कोटी रुपये खर्च झाल्याची माहिती समोर येत असून सहा ठेकेदारांनी काम अर्धवट सोडून पलायन केल्याचं सांगितलं जात आहे. कोट्यावधींच्या निधीचा चुराडा होऊनही आजही हा रस्ता मृत्यूचा सापळा ठरतोय. कामाला सुरुवात होते पण गतीच मिळत नाही, परिणामी रोजचे अपघात सुरूच आहेत. गेल्या पंधरा दिवसातच आठ नागरिकांचा मृत्यू झाला, त्यामुळे जनतेत संतापाचं वातावरण दिसून येतं. या संदर्भात आता Shirdi चे आजी माजी खासदार सरसावल्याचं पाहायला मिळतं. शिंदे शिवसेनेचे माजी खासदार सदाशिव लोखंडे यांनी रस्त्याच्या कामाला खोडा घालणाऱ्यांची एस आय टी मार्फत चौकशी व्हावी अशी ठाम भूमिका मांडत रस्ता लवकरात लवकर पूर्ण करावा अशी मागणी केली.
ह्या ठिकाणी रोड होत नाही, काही लोकांच्या तक्रारी आहेत. कार कारण काय, मला असं वाटतं नगर मनमाड रोडची चौकशी या ठिकाणी झाली पाहिजे आणि चौकशीतून राजकारण न करता त्यात तो रोड पूर्ण करण्याच्या संदर्भात त्याचा वापर झाला. झा यासाठी चौकशी होऊन मला वाटतं काम पूर्ण करण्यासाठी त्याचा उपयोग झाला पाहिजे, त्याच्या राजकारणासाठी उपयोग झाला नाही पाहिजे. त्याची एस आय टी चौकशी करून ते काम पूर्ण करण्याच्या संदर्भात ही भूमिका आहे.
शिंदेच्या माजी खासदारांनी बाण चालवल्यानंतर ठाकरे शिवसेनेचे विद्यमान खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी देखील आपली मशाल पेटवली आहे. साईबाबांच्या दर्शनासाठी जगभरातून भाविक Shirdi त येतात, मात्र रस्ता चांगला नसल्याने त्यांना त्रास होतो. Nagar-मनमाड रोड हे आमचं दुर्दैव असून रस्त्याचं काम पूर्ण होण्यासाठी थेट साईबाबांनाच प्रार्थना केली.
खरं म्हणजे आज ही कनेक्टिव्हिटी जी आहे, साईबाबांची कनेक्टिव्हिटी, देशातून जगातून लोक इथे येतात आणि रस्ता चांगला नाही, हे निश्चितपणे इथल्या आम्हाला निश्चितपणे ते म्हणजे वाईट चर्चा करून निघून जातात, हे आमचंही दुर्दैव आहे. आणि म्हणून मी पहिल्यांदाच हा विषय घेतलेला आहे. सरकार आम्ही आज जरी असलो तरी आम्हाला शेवटी सरकारचं बजेट, सरकारच्या गोष्टी, आम्ही हे विषय मांडलेले आहेत राज्य सरकारकडे आणि केंद्राकडे. अपेक्षा सर्वांना बुद्धी देवो आणि तुम्हाला बुद्धी देवो आणि ही रस्ते कनेक्टिव्हिटी या ताबडतोब ताबडतोब हो अशी प्रार्थना.
महामार्गावर दोन खासदार आणि पाच बलशाली आमदार असून देखील दररोजचा मृत्यू, उद्ध्वस्त कुटुंब आणि फसलेली आश्वासनं या महामार्गाच्या रखडलेल्या कामानं नागरिकांच्या सहनशीलतेचा अंत केला.
सरकारने आता तरी जबाबदारी निश्चित करून कामासाठी ठोस वेळापत्रक जाहीर करत कासवाच्या गतीनं सुरू असलेल्या कामाला सशाची चाल देणं आवश्यक आहे, अन्यथा नागरिकांचा रोष उफाळून आल्याशिवाय राहणार नाही. मनीष दवंगे पाटील, S P चोवीस तास, अहिल्यानगर.